नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. So welcome to my new vlog. आज मी ऑगस्टचा डाएट प्लान शेअर करणार आहे, ऑगस्ट महिन्याचा. आता ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्ही एका महिन्यामध्ये दहा किलोपर्यंत वजन कमी करू शकणार आहात. हो, असाच डाएट प्लान तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. पण त्याच्या आधी डिस्क्लेमर, आता ज्यांची मेडिकल कंडिशन आहे किंवा ज्यांना काही गोळ्या औषधं चालू आहेत, एनिथिंग काहीही प्रॉब्लेम आहे किंवा ऑनलाईन डाएटमधून जर तुम्हाला कोणता त्रास होत असेल तर तुम्ही तुमच्यासाठी कस्टमाइज डाएट प्लान बनवून घ्या. मग तो कोणत्याही डायटिशियनकडून असेल, डायटिशियनकडून घेऊ शकता. आधी तुम्ही डायटिशियनला व्हिजिट करा आणि तुमच्यासाठी स्पेशल असा जो कस्टमाइज डाएट प्लान असतो तो तुम्ही बनवून घ्या. या कंडिशनमध्ये ज्यांना मेडिकल कंडिशन वगैरे असते, काहीही तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल तर, किंवा ज्यांचं लग्न आहे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी वगैरेमध्ये, तर त्यांनी देखील आत्तापासूनच अपॉइंटमेंट बुक करा डायटिशियनकडे आणि तुमचा जो डाएट प्लान आहे कस्टमाइज तो बनवून घ्या, ज्याच्यामुळे तुमचं लग्नापर्यंत, तुमचं लग्न म्हणजे तुमचं तुम्ही ब्राईड असाल किंवा ब्राईड मेड्स किंवा ब्राईडच्या घरातले कोणीही मेंबर ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी आत्तापासूनच अपॉइंटमेंट बुक करायला सुरुवात करा. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ऑगस्टचा डाएट प्लान शेअर करणार आहे, ज्याच्यामध्ये दहा किलो वजन तुम्ही एका महिन्यामध्ये कमी करू शकणार आहात. डाएट प्लान खूप सिंपल आहे, इझी आहे फॉलो करायला आणि कोणत्याही पद्धतीचा त्रास जर तुम्हाला होणार असेल किंवा कोणत्याही पद्धतीचा डाएट प्लान फॉलो केल्यानंतर तुम्हाला जर कोणता प्रॉब्लेम होत असेल किंवा चक्कर वगैरे येत असेल, मळमळ होत असेल, एनिथिंग काहीही होऊ शकतं, तर तुम्ही तिथेच तो डाएट प्लान स्टॉप करायचा आहे, त्याच्या पुढे तो फॉलो करायचा नाही आहे. चला मग आता डाएट प्लॅनला सुरुवात करूया. आता Morning Drink, मॉर्निंग ड्रिंकमध्ये तुम्ही नॉर्मल कोणतंही आपलं weightloss चं ड्रिंक जे आहेत आपल्या चॅनलवरती भरपूर आहेत, त्याच्यातलं कोणतंही Morning Drink तुम्ही प्रेफर करा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन चेक करा आणि ते ड्रिंक तुम्ही घेऊ शकता. किंवा सिम्पल तुम्ही ल्यूक वॉर्म वॉटर म्हणजे गरम पाणी तुम्ही पिलं एक दोन ग्लास तरी देखील चालणार आहे. तुमचं पोट साफ होतं आणि गॅस वगैरे झालेला असेल तो रिलीज होतो आणि पोटावरची चरबी व्हायला कमी व्हायला मदत होते. तर यानंतर तुम्हाला करायचं आहे आठ ते साडेआठ वाजता ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला मी मस्त तीन ऑप्शन देणार आहे, त्याच्यातला कोणताही ऑप्शन तुम्ही फॉलो करू शकता. पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे यम्मी असं मस्त एग अँड चीज सँडविच. याच्यामध्ये तुम्हाला वापरायचं आहे वापरायचं आहे एक एग, ठीक आहे. तर आता दोन तुम्ही ब्रेड स्लाइस घ्यायचे आहेत, ब्राऊन ब्रेड घ्या किंवा मल्टीग्रेन ब्रेड घ्या. एक सँडविच कसं बनवायचं तुम्हाला माहीतच आहे, त्याच्यामध्ये चीज स्लाइस तुम्हाला एक यूज करायची. आता तुम्ही एक कट करून घाला, त्याच्यावरती व्हेजिटेबल्स म्हणजे सॅलड, काकडी, टोमॅटो वगैरे घाला, किंवा मग एग ऑमलेट जे असतं, एगची पोळी करून आपण त्याचं ऑमलेट बनवतो, त्या पद्धतीचं तुम्ही ऑमलेट घेतलं तरी देखील चालेल, सॉरी सँडविच घेतलं तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीचा पहिला ऑप्शन आहे तुमचा ब्रेकफास्टचा एक चीज सँडविचचा.
आता ज्यांना एग नाही घ्यायचं, श्रावण महिना चालू आहे, जे खातच नाहीत त्यांच्यासाठी दुसरे अजून दोन ऑप्शन आहेत. तर पहिला दुसरा जो ऑप्शन आहे सेकंड, त्याच्यामध्ये तुम्ही दलिया खाऊ शकता. दलिया किंवा ओट्स, आता गव्हाचे दलिया असतो किंवा ज्वारीचा दलिया असतो, ओट्स असतात, यामधलं तुम्ही कोणतंही घेऊ शकता. त्याची तुम्ही खिचडी बनवू शकता. खिचडीमध्ये भरपूर सारे व्हेजिटेबल्स ॲड करायचे, कोणतेही असतील, फरसबी आहे, गाजर, काक काकडी नाही सॉरी, कांदा, टोमॅटो वगैरे वगैरे, ज्या भाज्या तुमच्या घरी अवेलेबल आहेत, शिमला मिरची वगैरे, त्या त्याच्यात घाला. मस्तपैकी त्याची खिचडी बनवा. एक छोटासा चमचा देसी तुपाचा त्याच्यामध्ये ॲड करा आणि ते तुम्ही ब्रेकफास्टला प्रेफर करू शकता. याशिवाय जर तुम्हाला हा देखील ऑप्शन नको असेल तर तुमच्यासाठी नेक्स्ट ऑप्शन देखील आहे तिसरा, तो म्हणजे तुम्ही पाच ते सहा चमचा बेसन घ्यायचा आहे आणि बेसनाचा चिला तुम्ही खायचा आहे. चिला म्हणजे पोळी जशी आपण बनवतो नॉर्मली तशा पद्धतीचं. तर त्याच्यासाठी मग त्याच्यामध्ये देखील तुम्ही व्हेजिटेबल घाला, कांदा टोमॅटो घाला आणि हा मस्तपैकी रायत्यासोबत बेसन चिला तुम्ही दोन बेसन चिला ब्रेकफास्टमध्ये प्रेफर करू शकता रायत्यासोबत. हा झाला तुमचा ब्रेकफास्टचा लास्ट आणि तिसरा ऑप्शन. यानंतर जर तुम्हाला चहा कॉफी घ्यायची सवय असेल तर अर्ध्या तासाने तुम्ही चहा देखील घेऊ शकता, थोडीशी एकदम छोटासा चमचा साखर घालून, खूप नाही, फक्त तुम्हाला लो फॅट दूध वापरायचं आहे, दूध कमी घालायचं आहे, दूध कमी आणि पाणी जास्त या पद्धतीचा चहा तुम्ही थोडीशी साखर घालून पिला तरी चालणार आहे, हरकत नाही. किंवा कधीतरी प्या, सकाळ संध्याकाळ दोन टाईम नका घेऊ, एकदाच घ्या जर खूपच तुम्हाला सवय असेल तर, किंवा मग तुम्ही स्किप करू शकता चहा आणि ग्रीन टी घेऊ शकता. आता बऱ्याच जणांना सवय असते, डोकं वगैरे दुखतं आणि सहन होत नाही, त्यांच्यासाठी चहा घेऊ शकता. जर तुम्हाला सवय असेल, चहाशिवाय तुम्ही राहू शकत असाल तर मग तुम्ही ग्रीन टी घ्या. हे झालं तुमचं. यानंतर मिड मॉर्निंगला जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही काय करायचे, लो फॅट दूध जे असतं, आता लो फॅट दूध बऱ्याच गावाकडे वगैरे म्हणतात, म्हणजे मला कमेंट्स येतात अशा की मॅडम लो फॅट मिल्क कसं असतं किंवा आमच्या इकडे मिळत नाही तर नॉर्मल दूध पिलं तर चालेल का. तर लो फॅट मिल्क म्हणजे काय असतं, ते कसं बनवायचं ते तुम्हाला थोडक्यात सांगते, खूप तुमचा वेळ न घेता. तर लो फॅट दूध बनवण्यासाठी तुम्हाला दूध उकळवायचं आहे, त्याच्यावरती जी साई येते ती एक दोन वेळा जी साई येते ना ती काढून टाकायची आणि जेव्हा ती साई काढून टाकतो आपण तेव्हा ते लो फॅट मिल्क होतं. तर तेच लो फॅट मिल्क तुम्हाला म्हणजे जे तुमच्या घरी अवेलेबल आहे त्याच्यावरची फक्त साई काढून जे दूध तयार होतं ते लो फॅट मिल्क होतं. मग ते तुम्हाला घ्यायचं आहे एक ग्लास भरून जर भूक लागली तर. हे झालं तुमचं मिड मॉर्निंगचं स्नॅक्स. किंवा मग तुम्ही ड्रायफ्रूट्स देखील घेऊ शकता थोड्या थोड्या क्वांटिटीमध्ये. ड्रायफ्रूट्स जास्त क्वांटिटीमध्ये कधीच खायचे नाहीत, वेट गेन होतं. तर त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट लंच करायचा आहे दोन ते अडीचच्या दरम्यान. लंचमध्ये देखील तुम्हाला सिम्पल आणि खूप टेस्टी असे छान ऑप्शन सांगणार आहे. तर पहिला ऑप्शनकडे वळूयात. पहिला लंचचा ऑप्शन आहे बिर्याणी किंवा पुलाव. आता बिर्याणी म्हणजे व्हेज बिर्याणी खाऊ शकता, ज्यांना श्रावणात देखील नॉनव्हेज खायची सवय असते ते चिकन बिर्याणी खाऊ शकतात आणि ज्यांना नाही चालत ते व्हेज बिर्याणी खाऊ शकतात. किंवा मग तुम्ही पुलाव बनवू शकता, मस्त मटार वगैरे घालून, फरसबी वगैरे थोड्या थोड्या अशा भाज्या घालून पुलाव बनवू शकता. तर तांदूळ किती घ्यायचा, तर तांदूळ तुम्हाला दहा चमचे तांदूळ घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. बाकी त्याच्यामध्ये मग व्हेजिटेबल्स भरपूर ॲड करा, फायबर्स त्याच्यातून तुम्हाला खूप मिळेल. त्यामुळे तांदूळ दहा चमचे आणि बाकीचे सगळे तुम्ही त्याच्यात एक्स्ट्राचे व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. तर अशा पद्धतीचा तुम्ही पहिला तुमचा लंचचा ऑप्शन आहे ज्याच्यामध्ये तुम्ही राईस खाऊ शकता. तर आता आपलं कसं असतं, जेवणामध्ये भरपूर तेल घातलं की खूप सुंदर लागतं, टेस्टी लागतं असं आपलं म्हणणं असतं. तर असं अजिबात नाही आहे. तुम्ही एवढा महिनाभर, हा महिना तीस दिवसांसाठी तुम्ही तुमच्या जेवणातनं तेल कमी करून बघा. जेवढं तुम्ही तेल कमी करता ना तेवढं शंभर टक्के तुमचं वजन कमी होणार म्हणजे होणार. त्यामुळे तुम्ही म्हणताना माझं वजनच कमी होत नाही काही केल्या, तर तुम्ही तुमच्या जेवणातून तेल कमी करून बघा, तेल वजा करून बघा, बघा शंभर टक्के तुमचं वजन कमी होणार म्हणजे होणार. वजा म्हणजे सगळं तेल काढून टाकायचं नाही, नॅचरल काही हेल्दी फॅट्स असतात त्या आपल्या बॉडीला गरजेच्या असतात, त्यामुळे थोड्याशा तेलामध्ये बनवायचं आहे, तेल अगदी काढूनच टाकायचं नाही जेवण. किंवा मग दुसरा ऑप्शन आहे तुमच्यासाठी, तो म्हणजे रोटी. ज्यांच्यासाठी ज्यांना रोटी लवर आहे, ज्यांना रोटी आवडती त्यांनी मल्टीग्रेन कोणतीही भाकरी घ्यायची, ज्वारी, नाचणी, बाजरी कोणतीही भाकरी घ्या. भाकरीसोबत घरात जी छानशी कोणती भाजी बनते ती घ्या. पालेभाजी घेतली तर उत्तमच, मस्त फायबर्सयुक्त असा तुमचा लंच होणार आहे. तर छानशी भाजी घ्या, त्याच्यासोबत सॅलड घ्या, मस्तपैकी एन्जॉय करा तुमचा लंच. बरं, आता लंचचं झालं, आता इव्हनिंग स्नॅक्सला जर तुम्हाला भूक लागली तर काय करायचं, पाव किलो होईल इतकी फळं तुम्ही खाऊ शकता किंवा एक कोणतंही सीझनल फ्रूट तुम्हाला घ्यायचं आहे, किंवा जर फ्रूट ज्यांना घ्यायचं नाही त्यांनी मस्तपैकी तीन चार खजूर घ्या, ते खावा, किंवा मग तुम्ही चणे खाऊ शकता, नेहमी तुम्हाला सांगत असते विदाऊट सॉल्ट, किंवा मग शेंगदाणे असतात रोस्ट केलेले ते खाऊ घेऊ शकता. तर असे तीन चार ऑप्शन आहेत इव्हनिंग स्नॅक्ससाठी, याच्यातला कोणताही ऑप्शन तुम्ही निवडा. किंवा मग तुम्ही मुरमुरे घरामध्ये असतील तर मुरमुऱ्याची भेळ बनवा छान, कांदा टोमॅटो वगैरे घालून, आणि ती भेळ मस्तपैकी एन्जॉय करा लिंबू वगैरे पिळून, मस्त तुमचं पोट भरेल आणि जिभेची चव देखील मस्त तशीच राहील. यानंतर तुम्हाला सात ते साडेसातच्या दरम्यान करायचा आहे डिनर. डिनरला खूप उशीर करायचा नाहीये, नेहमी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते डिनर तुमचा सूर्यास्ताच्या आत असला पाहिजे. अगदीच नाही जमत तर सात वाजेपर्यंत तरी तुम्हाला तुमचा डिनर फिनिश केलाच पाहिजे. मग अपचन होतं आणि अपचन झालं, जर तुमचं डायजेशन व्यवस्थित नाही झालं तर तुमच्या पोटाच्या बाजूला चरबी तयार होते आणि शरीर जे आहे ना ते चरबी साठवायला सुरुवात करतं, पचन नाही झालं तर. मग चरबी साठवण्यापेक्षा तुम्ही लवकर जेवा, म्हणजे तुमचं डायजेशन चांगलं होईल आणि तुमच्या पोटाभोवती अजिबात चरबी वाढणार नाही. त्यामुळे फॅट जर बर्न करायचे असेल तर ही रात्रीच्या जेवणाची जी गोष्ट आहे ती तुम्हाला लक्षात ठेवली पाहिजे, ती जास्त महत्त्वाची आहे. यावरती एक वेगळा सेपरेट व्हिडिओ देखील बनवला आहे की रात्रीच्या जेवणामध्ये कोणत्या गोष्टी घ्याव्या, रात्रीच्या जेवणाच्या टायमिंग कोणता असावं किंवा रात्रीच्या जेवणाबद्दल सगळ्या गोष्टी एका व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या आहेत, ज्या तुम्हाला वजन झटपट कमी करण्यासाठी मदत करणार आहेत. त्या कारण रात्रीचं जेवण जर चुकीचं असेल तर वजन कमी व्हायला खूप जास्त प्रॉब्लेम येतात, म्हणून तो व्हिडिओ देखील डिस्क्रिप्शनमध्ये देते, जाऊन नक्की तो व्हिडिओ चेक करा, म्हणजे तुमच्या देखील लक्षात येईल की रात्रीचं जेवण कसं असावं, कोणत्या वेळी खावं आणि कशा पद्धतीचं असावं जे तुम्हाला वजन कमी करायला मदत करेल. चला तर मग डिनरमध्ये काय घ्यायचं हे पाहूया. तर डिनरमध्ये तुमच्यासाठी सॅलडचा ऑप्शन आहे. आता दिवसभर तर आपण भरपूर खाल्लेलं आहे, रात्रीचं जेवण हलकं असावं आणि पचायला सोपं असावं, तर रात्रीच्या वेळी तुम्हाला घ्यायचं आहे चण्याचं सॅलड. चण्याच्या ऐवजी तुम्ही कोणतंही स्प्राऊटचं सॅलड घेऊ शकता. चण्याचं सॅलड बनवायला खूप सोपं आहे. चणे तुम्हाला भिजत घालायचे दुपारीच, रात्री ते शिजवून त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो घालायचा आहे, मस्तपैकी चाट मसाला लिंबू वगैरे घाला आणि ते छानसं सॅलड तुम्ही मस्तपैकी रात्रीच्या डिनरमध्ये एन्जॉय करा. छान फुलफिलिंग आहे, प्रोटीन तुम्हाला भरपूर मिळणार आहे, त्यामुळे पोट भरल्यासारखं होईल, एक्स्ट्राची क्रेविंग्ज, एक्स्ट्राची भूक अजिबात लागणार नाही. त्यामुळे नक्की हे तुम्ही रात्रीच्या डिनरमध्ये खावा. खूप जास्त हलकं असलं तरीसुद्धा पोट चांगलं भरणार आहे. आता रात्री झोपायच्या आधी तुम्हाला घ्यायची आहे ग्रीन टी. बस एवढा हा दिवसभराचा डाएट तुम्हाला संपूर्ण एक महिनाभर फॉलो करायचा आहे. या एका महिन्यामध्ये तुमचं फक्त जर तुम्ही डाएट फॉलो केला तर सहा ते आठ किलो वजन तुमचं एका महिन्यामध्ये नक्की कमी होईल. पण याच्यासोबत जर तुम्ही डेली दहा हजार स्टेप्स वॉक केलं किंवा थोडाफार पंधरा वीस मिनिटाचा काही व्यायाम केला तर आठ ते दहा किलो वजन तुमचं फक्त एका महिन्यामध्ये कमी झालेलं तुमच्या लक्षात येईल. तर कसा वाटला आजचा डाएट प्लान नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि कोण कोण हा एक महिन्याचा थर्टी डेजचा चॅलेंज एक्सेप्ट करायला रेडी आहे त्यांनी लगेच आत्ता कमेंट करा की येस चॅलेंज एक्सेप्टेड. चला तर मग आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, खुश राहा आणि फिट राहा. बाय.